अक्कलकुवा धडगावसाठी पंधरा रुग्णवाहिकेचे लोकार्पण. आरोग्यसेवेत सुधारणा करण्याचे आमदार पाडवींचे आवाहन. अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यातील शासनाने पंधरा नवीन रुग्णवाहिका उपलब्ध करून दिल्या. अक्कलकुव्यातील आमदार कार्यालयात या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते पार पडला. यावेळी आमदार पाडवी यांनी आरोग्यसेवेला प्रामाणिकपणे हातभार लावण्याचे आवाहन केले आणि कुपोषणाचा कलंक पुसण्यासाठी एकत्रित प्रयत्न करण्याची गरज व्यक्त केली.
एकनाथराव शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार या तिघांच्या मी अं, अभिनंदन करतो का जेणेकरून आमच्या अतिदुर्गम भागामध्ये आज आम्हाला रुग्णवाहिका दिल्या आणि म्हणून नंदुरबार जिल्ह्यामध्ये बत्तीस होते, त्याच्यामध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये तेरा रुग्णवाहिन्या दिल्या आहेत आणि त्याच्या आज आम्ही उद्घाटन केलं आहे. आणि ते या भागातले जे तमाम आरोग्याचे विषय आहेत ते जेणेकरून आम्ही पन्नास टक्केपेक्षा कमी करू, जेणेकरून जे अडचण होती ते दूर होतील. आणि अजून या महाराष्ट्र सरकारला आम्ही जिथे जिथे जे त्रुटी असेल ते सुद्धा मागण्या करून आणू आणि आरोग्याचे चांगले ते चांगले सुविधा देता येईल ते.